नमस्कार. वास्तुशास्त्रानुसार काही गोष्टी वारंवार पडणं, सांडणं शुभ मानलं जात नाही. या संबंधित स्वयंपाकघरात जेवण बनवतानाही काही गोष्टींची काळजी विशेष घेतली पाहिजे, अन्यथा त्याचे अनिष्ट परिणाम भविष्यात भोगावे लागतात. अनेकदा आपल्या हातून चुकून काही गोष्टी पडतात किंवा सांडतात. आपण पडलेल्या वस्तू उचलून त्याच्या जागी ठेवून देतो, सांडलेल्या वस्तू भरून ठेवतो, त्यावर जास्त विचार करत नाही. पण वास्तुशास्त्रानुसार या गोष्टी काही अशुभ संकेत देत असतात. काही गोष्टी वारंवार पडणं शुभ मानलं जात नाही. स्वयंपाकघरात अशा गोष्टींची विशेष काळजी घेतली पाहिजे. स्वयंपाकघरात काम करताना एखाद्या गोष्टी इकडे तिकडे सांडणे ही एक सामान्य गोष्ट आहे, परंतु वास्तूत हे अशुभ मानलं जातं आणि या गोष्टी भविष्यात उद्भवणाऱ्या संकटाचे संकेत देत असतात. किचन ओट्यावर कोणत्या गोष्टी सांडणं अशुभ मानलं जातं जाणून घेऊया. स्वयंपाकघरात काम करताना या गोष्टी सांडणं अशुभ असतं. दूध उतू जाणे. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात दूध उकळत असताना अनेक वेळा दूध उतू जातं. किचनमध्ये दूध उतू जाणं हे देखील अशुभ संकेत देते. ज्योतिषशास्त्रात दुधाचा संबंध चंद्रग्रहाशी आहे. अशा परिस्थितीत जर तुमच्या स्वयंपाकघरात दूध वारंवार सांडत असेल तर ते तुमच्या कुंडलीतील चंद्रग्रहाची कमजोरी दर्शवते. दूध उतू जाते म्हणजे लवकरच आपल्यासोबत काही अनिष्ट गोष्टी घडणार आहेत याचे हे संकेत असतात. मीठ सांडणे. वास्तुशास्त्रानुसार जर किचनमध्ये मीठ सांडलं तर ते अशुभ मानलं जातं. किचनमध्ये मीठ कधीही सांडू नये. मीठ हे चंद्र आणि शुक्राचे प्रतीक मानलं जातं. स्वयंपाकघरात मीठ वारंवार पडत असेल तर याचा अर्थ तुमच्या आयुष्यात समस्या वाढू शकतात, तुमचे आर्थिक नुकसानही होऊ शकते. तेल सांडणे. मोहरीच्या तेलाच्या संबंधित शनिदेवाशी आहे. अशा परिस्थितीत जर स्वयंपाकघरात मोहरीचे तेल वारंवार सांडत असेल तर ते शुभ लक्षण मानलं जात नाही. वास्तूनुसार यावेळी व्यक्तीला शनीशी संबंधित अनेक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. अशा व्यक्तींच्या मागे शनीची साडेसातीही लागते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.